आता आपल्या सर्वांची आवडती म्हणजे दिवाळीचा सण हा आता आपल्यासमोर आहे. आपण सगळे आनंदाने, उत्साहाने, जल्लोषाने आपण उत्साहात आपण दिवाळी साजरी करणार आहोत. पण नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आता आपल्या सर्वांची आवडती म्हणजे दिवाळीचा सण हा आता आपल्यासमोर आहे. आपण सगळे आनंदाने, उत्साहाने, जल्लोषाने आपण उत्साहात आपण दिवाळी साजरी करणार आहोत. पण ज्या पद्धतीने आपण जे फटाके वाजवतो त्या फटाक्याबाबतची माहिती मी आज आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. ज्या पद्धतीने आपण गेली अनेक वर्ष बघतो की ज्या चीनच्या विषय आहे, अनेक आपण बघितलेले आहेत की त्यांचे आपण वस्तू घ्यायच्या नाहीत, त्यांच्या अनेक वस्तू आहेत त्या आपल्याला घातक आहेत. तर याच पद्धतीने येणाऱ्या या दिवाळीच्या सणामध्ये सुद्धा फटाक्याबाबतची एक माहिती आपल्याला मिळते, ती किती खरी आणि किती खोटी हा नंतरचा भाग आहे. पण त्यामध्ये एक महत्त्वाचा विषय असा आहे की चीन हा सध्या आपला दुश्मन देश मानला जातो अशा पद्धतीने आपण सांगू शकतो. ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष आपण बघतोय की चीन आणि भारतामध्ये ज्या पद्धतीने घुसखोरी केलेली आहे, अशाच पद्धतीचा जो विषय आहे त्याला धरून एक माहिती येते की फटाकेसुद्धा चीनच्या माध्यमातून भारत देशामध्ये बऱ्याच पद्धतीने येत आहेत, पण हे फटाके आपण वापरू नये अशा पद्धतीची माहिती आज आपल्याला मिळते. तर त्यामध्ये सुद्धा विषारी गोष्टी ते टाकल्या जाऊ शकतात अशा पद्धतीची शंका वर्तवली जाते आणि त्याच माध्यमातून एक माहिती माझ्यासमोर आली, म्हणून मला सुद्धा वाटलं की एक माहिती आपल्यासमोर ही पोचवावी. आणि त्याच माध्यमातून आपण जेव्हा फटाके घेतो तेव्हा जास्त करून आपल्याला चीनचे फटाके जाम आवडतात, कारण का त्यांच्याकडे व्हेरायटीज असतात, पण त्या व्हेरायटीमुळे आपल्याला कुठला धोका होणार आहे का याची एक शंका आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे आणि हीच बातमी आज व्हायरल होते. तर त्याच माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की फटाके घेताना सुद्धा आपण चीनचे न घेता आपल्या भारत देशामधले आपण फटाके वापरावेत, जेणेकरून आपण सुरक्षित राहू. कुठल्याही प्रकारच्या श्वासाचा धोका जीवाला किंवा होऊ नये, कुठलीही अपरिचित घटना आपल्या देशामध्ये घडू नये, यासाठी आपली दिवाळी आनंदाने, जल्लोषाने, उत्साहाने पण सेफली आपण उत्सव साजरा करायचा आहे. हीच माहिती मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तातडीनं घाईघाईत मी बातमी रस्त्यावर उभं राहून आपल्याला देण्याचा प्रयत्न करतो आहे. जशी बातमी मी ऐकली त्याच पद्धतीने ही बातमी मी तुमच्याकडे पोहोचवतोय. तर आपल्याला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपण नक्कीच सावध राहू, सतर्क राहू आणि आपण एन्जॉय करू दिवाळी, पण सेफली एन्जॉय करू दिवाळी. हॅपी दिवाळी. मी इथेच थांबतो. आपला अतुल आपली बातमीमध्ये पुन्हा भेटूया. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.